श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे श्रावण महिन्यामधील पहिलाच श्रावणी सोमवार. श्रावण महिन्याला आपल्या हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व असतं. आषाढ अमावस्या संपली की लगेचच श्रावण महिन्याला सुरुवात होत असते. जगाचे पालनहार म्हणजेच भगवान विष्णू हे आषाढपर्यंत म्हणजेच आषाढी एकादशीला निद्रेमध्ये जात असतात आणि श्रावण महिन्यामध्ये या पृथ्वीचा, या सृष्टीचा भार जो आहे तर ते भगवान शिव स्वतःवरती उचलून घेत असतात. त्यामुळेच आपण भगवान शिवांची श्रावण महिन्यामध्ये होईल तितकी पूजा, होईल तितकी सेवा करत असतो. वर्षभर आपण जी पूजा करत असतो त्याचं फळ हे आपल्याला फक्त एक श्रावणी सोमवारच्या उपवासाने मिळत असतं. त्यामुळे ह्या श्रावणी सोमवारचा उपवास हा प्रत्येक घरामध्येच केला जातो. खूप पवित्र असा या श्रावण सोमवारी आपल्याला आपल्या मुलांसाठी काही उपाय, काही सेवा करायच्या असतात. आपल्यावरती आणि आपल्या मुलांवरती, आपल्या घरावरती भगवान शिवाची कृपा व्हावी आणि वर्षभर ही कृपा राहावी यासाठीच श्रावण महिन्यामध्ये काही वस्तू दान करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं आणि दानाला आणि स्नानाला अतिशय महत्त्व हे आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. तर प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते की माझा मुलगा, माझी मुलगी ही प्रत्येक ठिकाणी सुखी, समाधानी, आयु आरोग्यात राहावी, त्यांच्यावरती असणारे विघ्न, दोष, अडचणी, संकटे दूर व्हावेत. आणि आपण बघा महादेवांना कालाधिपती म्हणत असतो, महाकाल म्हणत असतो. म्हणजे आपल्यावरती येणारं जे काही काळ आहे, वाईट काळ आहे आपल्यावरती येणारं, तो ते हरण्याचं काम हे महादेव करत असतात. त्यामुळे आपण जर त्यांची आराधना केली तर कोणत्याही प्रकारचे विघ्न आपल्यावरती राहणार नाही किंवा आपल्या मुलांवरती राहणार नाही. तर मुलांवरचे विघ्न, संकटे, अडचणी दूर व्हावेत यासाठी प्रत्येक आईने उद्या सोमवारच्या दिवशी मंदिरामध्ये काही वस्तू दान करायच्या आहेत. कोणत्या वस्तू आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. यातली कोणतीही एक वस्तू तुम्हाला जमली ती वस्तू तुम्ही दान करू शकता. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, उद्या मंदिरामध्ये जायचं आहे, शिवमंदिरात जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे शिवमंदिर असेल तिथे जायचं. घरी हा उपाय आपल्याला करता येणार नाही, कारण आपल्या घरामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते त्याच्यापेक्षा अनेक पटीने जास्त ही सकारात्मक ऊर्जा आपल्या मंदिरामध्ये असते. आपण सुद्धा मंदिरामध्ये जाताना कधी वाईट भावनेने जातो का, तर अजिबात नाही. त्यामुळेच मंदिरामध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे.
तर घरून जात असताना तांब्याभर पाणी, पाणी हे घरचंच असावं, तांब्याभर पाणी, बेलपत्र, धतुरा, त्यानंतर तुम्हाला भस्म, पंचामृत हे सर्व घेऊन जायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला प्रथम भगवान शिवशंकरांवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना प्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृतने, परत पाण्याने अभिषेक करायचा, भस्म अर्पण करायचा आहे, त्यानंतर धतुरा, बेलपत्र अर्पण करायचं आहे. आणि जे तुम्ही भगवान शिवशंकरांना नैवेद्यामध्ये खीर किंवा गोडाचा काहीही पदार्थ तुम्ही अर्पण करू शकता, एक केळीसुद्धा अर्पण करू शकता किंवा एखादं फळ, कोणतंही फळ तुम्ही अर्पण करू शकता नैवेद्यामध्ये. आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व संकटे, विघ्न, दोष, अडचणी, दारिद्र्य, दुःख दूर करा आणि तुमची कृपा माझ्यावरती, माझ्या मुलांवरती सदैव असू द्या. त्यांच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करा. आणि त्यानंतर मंदिरामध्ये तुम्हाला एक वस्तू दान करायची आहे, तर ती कोणती? तर तुम्हाला सर्वांना डमरू माहीत आहे. डमरू हे भगवान शिवशंकरांचं एक प्रतीक आहे, सर्वांनाच माहीत आहे. तर अगदी छोट्या आकाराचा, मोठ्या आकाराचा कोणताही डमरू तुम्ही भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जिथे त्रिशूळ असतो बघा, तर त्या त्रिशूळला तिथे तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर महादेवांकडे प्रार्थना करायची की माझ्या मुलांची, मुलींची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे. तुमचा मुलगा मुलगी कितीही लहान असली, मोठी असली तरीही तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आणि हा डमरू अर्पण केल्यानंतर तिथे बसून तुम्हाला जे महामृत्युंजय मंत्र आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे 108 वेळेस. महामृत्युंजय मंत्र अशा पद्धतीने आहे बघा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदनात मृत्युम मुक्षीयमामृतात. हा जो महामृत्युंजय मंत्र आहे तर तो 108 वेळेस तुम्हाला तिथे बसून पठण करायचं आहे. या मंत्राने सर्व दोष, अडचणी, आजारपण, दुःख, दारिद्र्य जे काही असेल जीवनामध्ये संकट तर ते सर्व दूर होत असतात. तर अशा पद्धतीने उद्या प्रत्येक आईने मुलांसाठी शिवमंदिरामध्ये ही जी वस्तू आहे तर ती दान करा. नक्कीच त्याचे फायदे हे आपल्याला होतील. फक्त आपला विश्वास आणि श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.